नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस पंचवीस फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे. नेहमी सांगते त्याचप्रमाणे हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे. चौथा शनिवार आणि रविवार असा हा कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांनी nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. अमेरिकेच्याही निवडणुका आहेत, आपल्याकडेही निवडणुका आहेत. राजकारणाशी देणं घेणं नसलं तरी राजकारणाच्या परिणामांकडे मात्र लक्ष द्यावं लागतं, कारण आपण मार्केटमध्ये व्यवहार करतो. त्यामुळे गप्प बसून चालत नाही. रस्त्यावर जे काही चाललंय मला देणं घेणं नाही, कारण मी रस्त्यावर जातच नाही किंवा जाऊ शकत नाही. पण रस्त्यावर जे काही घडतंय त्या गोष्टीचा परिणाम होतोय ना. पोल्युशनला सामोरं जावं लागतंय, आवाज होत आहेत. मग जर परिणाम होतोय तर त्या मला लक्ष दिलं पाहिजे आणि त्याबरोबर संरक्षणही घेतलं पाहिजे, कारण अडथळ्याचा रस्ता आहे तर ते अडथळे पूर्ण करूनच मला मार्केट केलं पाहिजे. आज निफ्टी फायनान्शियलची एक्सपायरी आहे किंवा फिन निफ्टी म्हणतो त्याची एक्सपायरी आहे. अमेरिकेत पहा, काल जॉर्डनची जी सीमा सिरियाला चिकटून आहे तिथे ड्रोन हल्ला झाला होता. तीस पस्तीस माणसं जखमी झाली होती, तीन चार माणसं अमेरिकेत मेली होती. पण या घटनेची पॅन्टॅगॉनला काळजी वाटली, पण बाकीच्यांनी ही घटना कार्पेटच्या खाली झाकून टाकली. त्याचे फारसे पडसाद उमटले नाहीत. पण त्या विरोधात सरकार बॉरोईंग पंचावन्न बिलियन डॉलर्सनी कमी करणार आहे असं सरकारने सांगितलं, त्यांच्या अमेरिकन सरकारने. त्यामुळे त्यांचं बॉन्ड यील्ड सुधारलं आणि मार्केटही सुधारलं. सगळं मार्केट त्यांचं या एका कारणामुळे काल तेजीत गेलं, कारण ऑलरेडी बॉरोईंग पुष्कळ झालेलं आहे, तर बॉरोईंग कमी करणार हे सांगितल्याबरोबर सगळेजण खुश झाले. काल जे मार्केट संपल्यानंतर रिझल्ट आले ते पुष्कळ रिझल्ट मी कव्हर केले संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये, तरीही जे काही राहिले ते सांगते. I T सीचा रिझल्ट आला, दहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के प्रॉफिट वाढलं, ते पाच हजार पाचशे बहात्तर कोटी झालं. पण ऑपरेटिंग नंबर्स वीक आहेत, अदर इन्कम जास्त, टॅक्स कमी बसला, या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला प्रॉफिट वाढलेला दिसतो आहे. रेव्हेन्यू एक पॉईंट सहा टक्के एवढं झालं, ते सोळा हजार चारशे त्र्याऐंशी कोटी एवढं झालं. बजाज फायनान्स तोही रिझल्ट काल सांगितला होता, बावीस टक्के प्रॉफिट वाढलं, एन आय आय एकोणतीस टक्के वाढलं, पण हायर लोन लॉसेस झाले, हायर प्रोव्हिजन्स कराव्या लागल्या आणि ग्रॉस एन पी ए थोडेसे वा अगदी किंचित वाढलेत, नेट एन पी एसुद्धा किंचितसे वाढले. तर मार्केट काय करताय हे मार्केटच्या मूडवर अवलंबून आहे. म्हणजे एन पी ए वाढले याला जास्त व्हॅल्यू देऊन शेअर पडतोय का काय होतंय हे मात्र बघणं गरजेचं आहे. दोन्ही रिझल्टच्या बाबतीत तेच आहे, कारण I T सीचे सिगरेट व्हॉल्यूम कमी झाले आहे. व्होडाफोन व्होडाफोनचं मार्जिन सुधारलं आहे आणि त्यांचा पूर्वीचा लॉस आठ हजार सातशे अडतीस कोटी होता, आता लॉस सहा हजार नऊशे शहाऐंशी कोटी एवढा झाला आहे. रेव्हेन्यू मात्र पॉईंट फोर पर्सेंटनी कमी झाला आहे, तो दहा हजार सहाशे त्र्याहत्तर कोटी एवढा झाला आहे. Petronet L N G result चांगला आला आहे, त्यांचा प्रॉफिट एक्केचाळीस पॉईंट सात टक्क्यांनी वाढला आहे, तो एक हजार दोनशे तेरा कोटी झाला आहे. रेव्हेन्यू सतरा पॉईंट सात टक्क्यांनी वाढला आहे, तो चौदा हजार सातशे सत्तेचाळीस कोटी झाला आहे. मॅरिको मॅरिकोचा फायदा सोळा टक्क्यांनी वाढून तीनशे शहाऐंशी कोटी एवढा झाला आहे, पण त्यांची इनपुट कॉस्ट कमी झाल्यामुळे फायद्याचं प्रमाण अधिक दिसत आहे. व्हॉल्यूम दोन टक्क्यांनी वाढलेत, रेव्हेन्यू पण दोन टक्क्यांनी वाढले. हे रेव्हेन्यू दोन हजार चारशे बावीस कोटी झाले. पिरामल एंटरप्राइजेस दोन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपये लॉस झालाय त्यांना. त्याच्यामध्ये एक्सेप्शनल लॉस तीन हजार पाचशे एकोणचाळीस कोटी झालाय. रेव्हेन्यू बारा टक्क्यांनी कमी झाले, ते दोन हजार चारशे शहात्तर कोटी झालेत. गेले सात दिवस फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री होती. कालच फॉरेन इन्व्हेस्टर्सनी सात दिवसानंतर पुन्हा प्रवेश केला आहे आणि खरेदी केली आहे. एकशे दहा कोटीची खरेदी झाली आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा काल खरेदी आहे. ही खरेदी तीन हजार दोनशे एकवीस कोटींची आहे. N T P C N T P सीचा मार्जिन कमी झाला आहे. दोन रुपये पंचवीस पैसे एवढा एन टी पी सीने डिव्हिडंड दिलाय. गेल गेलनी अबुधाबी नॅशनल ऑइल कंपनीबरोबर बरेच वर्षांसाठी करार केलाय, त्यामुळे गेलमध्ये तेजी राहू शकते. आता कोणकोणत्या शेअरमध्ये तेजी, कोणकोणत्या शेअरमध्ये मंदी राहील हे बातम्यानुसार किंवा रिझल्टनुसार, पण ॲक्च्युअली जे चालेल ते मार्केटमध्ये जे करोडो व्यवहार करणारे लोक असतात त्यांची त्यावेळेला असणारी स्थिती यावर अवलंबून राहतं. बाकीचे सगळे अंदाजच आहेत आणि अंदाज आहे याचा अर्थ तो चुकू शकतो. तेजीमध्ये Orchid Pharma, K E C International, कारण के ई सीला एक हजार तीनशे चार कोटीची ऑर्डर मिळाली आहे. Petronet L N G result, Doctor Reddy's result चांगला लागण्याची शक्यता, व्हीनस पाईप चांगला रिझल्ट, हेरिटेज फूड रिझल्ट चांगला आहे, नोव्होको, कृष्णा डायग्नॉस्टिक्स महाराष्ट्र सरकारने यांची निवड केली आहे, Indus Tower, Rico Auto, L I C Housing, U T I A M C, restaurant brand, Bharat Forge, Tips T I P S, GAIL, Kansai Nerolac, Indo Count, I O C, Muthoot Microfinance, Maharashtra Seamless, Mphasis आणि रेडिंग्टन. मंदीमध्ये N T P C, I T C, Bajaj Finance, Piramal, Godfrey Phillips, Vodafone, Mahindra Logistics. म्हणजे सहा सात शेअर मंदीत राहतील. ते रिझल्ट खराब दिसत आहेत, एकदम खराब नाही पण काही महत्त्वाच्या गोष्टी कमजोर वाटतात म्हणून. N T P C, I T C, Bajaj Finance, Piramal, Godfrey Phillips, Vodafone आणि महिंद्रा लॉजिस्टिक्स. काय असतं, काही काही गोष्टींचं ऑब्झर्वेशन आपण करत असतो आणि त्याच्यावर निर्णय देत असतो. आता काल एक कमेंट मजेशीर होती. जसा आपण तेजीचा संबंध मोदींशी जोडला तसा मंदीचा संबंध किंवा मार्केट मंदीत गेलं हे मोदींशी जोडू का? जोडतोच, खरं पाहायला गेलं तर जोडतोच. सरकारने एखादा निर्णय घेतला, टॅक्स वाढवले तर त्याचा संबंध कळत न कळत त्यांच्याशीच असतो. आता विंडफॉल टॅक्स हा जो सुरू झाला तो मोदींच्या सल्ल्याशिवाय कुठलीही गोष्ट होतच नाही, पंतप्रधानांच्या कानावर घालावंच लागतं आणि त्याचा कळत न कळत तिथपर्यंत तारा जाऊन जोडल्याच जातात. पण आत्ताच्या ज्या तारा जोडल्या जात आहेत त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि चार महिन्यावर निवडणुका आल्या आहेत. आपण जेव्हा निवडणुकीच्या संबंधात शेअर घेतो तेव्हा ध्येय धोरणांचा विचार करून घेतो. कुठल्या सेक्टर चालेल, कुठले शेअर चालतील हे पाहण्यासाठी आधीची धोरणं जी लागू केली आहेत तीच पुढे चालू राहतील का याचाही आपण विचार करतो.
म्हणजे अमुक पक्ष आला तर कशावर जोर देईल, म्हणजे कोणताही पक्ष येवो तो भारताचा विकास कसा होईल हेच पाहत असतो. पण एखादा माणूस सायन्सवर जोर देईल, एखादा माणूस गणितावर जोर देईल आणि त्या पद्धतीने ते शेअर वाढतात किंवा कमी होतात. म्हणून आपण विचार करतो. त्याच्याशी फारसं कोणी काँग्रेसच्या बाजूचा आहे किंवा कोणी बी जे पीच्या बाजूचा आहे अशा पद्धतीचा विचित्रासारखा विचार कोणी करू नये, नाहीतर मग ते मुद्दे मांडणं कठीण होऊन बसतं. पण मुद्दे मांडणंही गरजेचं असतं. पाहिजे असेल तर, तुम्हाला असं वाटत असेल तर ते माझं मत म्हणून समजा आणि तुमच्या मताप्रमाणे तुम्ही ट्रेड किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकता. बघूया मार्केट कसं रिस्पॉन्ड करता येते. नमस्ते.